सभा या ठिकाणी शेतकरी मेळावा संपन्न झालेला आहे. हजारोंच्या संख्येने या ठिकाणी नागरिक, त्याचबरोबर महिला, आदिवासी जनता सर्व या ठिकाणी उपस्थित होते. आज बघू शकतात ही कॅनवा जाताना दिसते आणि नागरिकांची गर्दी देखील बघू शकताय. आता काय सांगाल, पवार साहेबांची सभा झाली, काय वाटलं?
काय या सभेनंतर काय पालट होणार आणि आम्ही दादा भांगरे आमदार होणार.
नक्की होणार. काय सांगाल, काय सांगाल? तरुण वर्ग देखील दिसतोय, त्याचबरोबर या ठिकाणी जनतेचा चांगला प्रतिसाद दिसतोय आणि मोठ्या प्रमाणात ही संख्या दिसते. दादा, तू कुठून आलाय, काय सांगशील, काय वाटतंय सभेनंतर, काय होईल?
परि- परिवर्तन होईल,
परिवर्तन होईल. तुतारी वाजणार का?
वाजणार,
तुतारी वाजणार का नक्की?
शंभर टक्के वाजणार.
काय सांगशील, कुठून आलाय तू?
मी अकोल्यातच आहे.
अकोल्यातलाच आहे.
हो.
काय वाटतं, तरुणांची संख्या मोठ्या प्रमाणात होती, मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग देखील होता, काय परिवर्तन होईल आणि सभेमध्ये कसा उत्साह होता?
खूप उत्साह होता तरुणांचा. जे कल हा अमित दादांसोबत कायम आहे आणि आम्हाला खात्री आहे की अमित दादा निवडून येतील आणि या तालुक्याचं परिवर्तन नक्की घडवून आणतील.
नक्की नक्कीच आजोबा देखील होते माझ्या बरोबर बोलण्यासाठी. आता या ठिकाणी नक्कीच तरुण वर्ग देखील आहेत. काय सांगाल, कशा प्रकारची सभा, उत्साहात सगळे आहात आणि पावसाचं वातावरण देखील आहे, तरी पण इतकी सभेला अतोनात गर्दी होती, काय सांगाल?
या सभेच्या निमित्तानं गेल्या आदरणीय भांगरे साहेबांच्या पुण्य जयंती निमित्तानं आलेल्या पवार साहेबांच्या या जनसमुदायामुळे या ठिकाणी नक्की तालुक्याचं परिवर्तन होणार आहे आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पुन्हा एकदा आम्ही दादाच आमदार होणार आहे, आम्ही या तरुणांच्या वतीने सगळ्यांना सांगतो.
एक उत्साह दिसतोय, अमित दादा भांगरे आमदार होतील अशा प्रकारचा. काय सांगाल?
मी मी खिरविरे, तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर येथील असून मी जु- जुन्या पहिल्यापासून भांगरे साहेबांचा कार्यकर्ता या नात्याने ठासून सांगतो की मी कधी त्यांची साथ आम्ही सोडली नाही. आमचा परिसर, आमची जनता सतत त्यांच्या पाठीशी आहे आणि एक वेळेस तरी भांगरेकरांना आता आम्ही आमदार व्हावा ही इच्छा आहे आणि होणार हे मी आता जाहीर करतो. आजच या सभेमुळं सगळं हे बिंग फुटलंय का आजच निकाल दिलाय जनतेना अमितला.
जनतेमध्ये तरुण देखील आता दिसताय, सभा संपलेली. दादा, पवार साहेबांचं भाषण झालंय दमदार असं, अमित भांगरेंचं देखील भाषण झाले. काय घेतलं आजच्या सभेमधून आणि कशा प्रकारचं भाषण झालं, काय तुला वाटलं, कसं परिवर्तन हो, भविष्यात परिवर्तन होईल का तालुक्यात?
होणार, नक्की होणार. दोन हजार चोवीस ला आमदार फिक्स अमित दादा भांगरे. आजचं भाषण खूप मस्त झालेलं आहे.
दादा,
यातून समजलं की पवार साहेबांची की अमित दादा भांगरे हे फिक्स आमदार होणार आहे दोन हजार चोवीस.
पवार साहेबांची साथ आहे असं तुला वाटतंय? दादा, खरोखर तरुणांचे प्रश्न काय, तरुणांचे प्रश्न सांग मला, आणि नक्की तरुणांचे प्रश्न सोडवतील का अमित भांगरे?
तरुणांचे प्रश्न आहे आम्ही दादा भांगरे सोडवणार, कारण ते तरुण आहेत, त्यांना तरुणां तरुणांच्या मनांवर, सगळ्या मुलांच्या मनांवरची सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे सर्व प्रश्न सोडू शकतात आम्ही दादा भांगरे.
त्याचबरोबर या ठिकाणी सभेमध्ये कॉम्रेड तुळशीरामजी कातोरे देखील होते. आजची जी सभा झालेली आहे, प्रचंड गर्दी आणि प्रचंड उत्साह दिसतोय. पावसाचं वातावरण देखील आहे, तरी या सभेमध्ये प्रचंड प्रतिसाद दिसतोय. आज पवार साहेबांचं भाषण आणि अमित भांगरेंचं भाषण, काय वाटतं, पुन्हा एकदा दोन हजार एकोणावीस ची पुनरावृत्ती होईल का?
खर तर ज्यांनी गद्दारी केली त्यांना ही जनता शंभर टक्के शिकवण घडून देणार आहे, याच्यात कुठलीही शंका राहणार नाही.
नक्कीच. काय वाटतं, आजच्या सभेतून तुम्हाला काय परिवर्तन घडेल असं वाटतं?
खर तर आज या ठिकाणी जी गर्दी दिसली दिसते ही गर्दी नसून ही दर्दी सर्व मतदार आहेत. कुठेही कुणालाही न पैसे देता ही सर्व स्वतःहून या ठिकाणी शेतकरी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहे. याचा नक्कीच येत्या निवडणुकीच्या काळामध्ये परिवर्तन होऊन पुन्हा एकदा या तालुक्याला नवा आमदार मिळणार आहे, यात कुठलीही शंका राहणार नाही.
अनेक बॅनरबाजी केली गेलेली, गद्दारांना या तालुक्यात स्थान नाही. अनेक बॅनरबाजी आहे की राजकारणामध्ये बाप गेला पण राजकारणातला बाप बदलणार नाही, अशा प्रकारे अमित भांगरेंचे देखील बॅनर या ठिकाणी लागले गेले होते. या बॅनरबाजीबद्दल काय सांगाल?
खर तर ज्या ठिकाणी पवार साहेब जातात त्या ठिकाणी पाऊस नक्कीच येतो आणि त्या पावसाबरोबर झालेली म- मळीत ही वाहून जाते. पुन्हा एकदा नव्यानं युवकांमध्ये संचारतो आणि पुन्हा परिवर्तन करते, कुठली शंका येत नाही.
नक्कीच एक उत्साह दिसतोय, गर्दी प्रचंड आहे आणि चांगला प्रतिसाद या सभेला भेटलेला आहे. विशेष म्हणजे तरुणांमध्ये उत्साह दिसतोय.